खेड शहरातील एलटीटी इंग्लिश मिडीयम स्कूल and ज्युनिअर कॉलेजच्या ग्लोबल ज्युबिली इयरच्या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी फूड अँड फन फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. खेड शहरालगत असलेल्या भडगाव येथील मोकळ्या मैदानात या उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. विद्यार्थ्यांना या उपक्रमात स्वतःहून खाद्यपदार्थांची निर्मिती करून त्यांची विक्री करायची होती. बहुतांश विद्यार्थ्यांनी वेगवेगळे पदार्थ तयार करून त्यांची विक्री केली. या उपक्रमात वैष्णवी रवींद्र पवार यांच्या समूहाने भेळ आणि पाणीपुरी तयार करून लोकांचे विशेष लक्ष वेधले. तसेच आर्यन पवार याने सुद्धा कोकणातील प्रसिद्ध मोंगा तयार करून कोकणातील लोकांना भुरळ पाडली. या उपक्रमासाठी शिक्षकांचे सुद्धा विद्यार्थ्यांना विशेष सहकार्य लाभले. खाद्यपदार्थांची विक्री केल्यानंतर मिळालेले पैसे कशाप्रकारे हाताळायचे असतात हे सुद्धा यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकविले. संस्थेचे अध्यक्ष शमशुद्दीन मुकादम यांनी सुद्धा या उपक्रमाला भेट दिली व विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
अ, हे आमचं फूड फेस्टिवल आमच्या एल टी टी शाळेकडून आयोजित केलेलं आहे. तर यामध्ये अ, सगळ्यांना एकत्रित येऊन अ, त्यांना वेगवेगळी पदार्थ कसे तयार करावेत याचं ज्ञान मिळतं. त्याबरोबरच मार्केटिंग कसं करायचं, एकमेकाला सर्व्हिस कशी द्यायची. तसंच हे विद्यार्थी खूप लहान आहेत, त्यांना लहान वयात मार्केटिंग कसं करायचं, तसंच लहान वयामध्ये काही काही गोष्टी अ, येत नाहीत, घरी तयार करत नाहीत, परंतु इथे आल्यावरती त्यांना समजतं की कशा ह्या गोष्टी आपण तयार कराव्यात, अ, सर्व्हिस कशी द्यावी, याचं त्यांना प्रॅक्टिकल ज्ञान या ठिकाणी येऊन मिळतं.
माझे नाव वैष्णवी रवींद्र पवार आहे. मी सातवीत आहे आणि आमचं आज फूड फेस्टिवल आहे आणि हा आमचा फुल ग्रुप आहे. हिचं नाव आरुषी फुलोरे, हिचं स्नेहा माळी, हिचं स्वरा आणि माझं नाव वैष्णवी पवार सो आणि आर्या शेलार. सो आता आम्ही भेळ बनवले, तर भेळ आणि शेवपुरी आणि काय फ्रूट सॅलेड आहे. आणि आणि माझ्या टीचरचं नाव मनाली लेले मॅडम आहे. आणि आता आम्ही सातवीत, आज आमचं फूड फेस्टिवल आहे. माझ्या शाळेचं नाव एल टी टी इंग्लिश मिडीयम स्कूल आहे.
इव्हनिंग. माझं नाव आर्या समीर खेडेकर. इथे आमच्या स्कूलनी फूड फेस्टिवल ऑर्गनाईज केलं होतं, त्याच्यामुळे खूप सारे अ, विद्यार्थी इथे सहभागी झाले आणि त्यामध्ये आमचा एक स्टॉल होता आणि आम्ही अ, मोगा ही एक फेमस डिश आहे, ती आम्ही इथे हे केली होती. हे माझे पार्टनर आहेत आर्यन पवार आणि पार्थ कदम आणि मॅडम, तुमचं नाव? रुखसार टीचर. आणि काय, स्कूलनी हा फूड फेस्टिवल ऑर्गनाईज केला होता, त्याच्यामुळे आम्हाला खूप सारे एक्सपिरियन्स, म्हणजे कॅल्क्युलेशन कसं करायचं, गिऱ्हाईकांशी कसं बोलायचं, ह्याचं खूप एक्सपिरियन्स भेटला. त्याच्यामुळे मी एल टी टी स्कूलला आभारी मानते की आम्हाला हा एक्सपिरियन्स करायला भेटला त्याच्यामुळे. Thank you.